बैठ्या चाळी, 30 बंगल्यावर फिरणार बुलडोझर. ठाणे घोडबंदर भागातील आदिवासी जमिनींवर उभी राहिलेली बेकायदा बांधकामे पाडण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. यामध्ये काही बैठ्या चाळी व 30हून अधिक बंगल्यांचा समावेश आहे. अनधिकृत बांधकामाविरोधात दाखल याचिकेवर नुकतीच सुनावणी झाली असून ही सर्व बांधकामे जमीनदोस्त करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. न्यायालयाच्या या आदेशानंतर ठाणे महापालिका प्रशासनाने मंगळवारी या संदर्भात निर्णय घेतले असून न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत या सर्व बांधकामावर कारवाई केली जाणार असल्याचे पालिका प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. दिव्यातील 54 इमारती पाडण्याचे आदेश एकीकडे न्यायालयाने दिले असताना आता घोडबंदरच्या ओवळा परिसरात आदिवासी जमिनीवरील बेकायदा बांधकामेही अडचणीत आली आहेत. या ठिकाणी सुमारे 340 बेकायदा बांधकामे असून त्यात बैठ्या चाळी आणि 25 ते 30 बंगल्याचा समावेश आहे. या बांधकामांना महापालिकेने नोटिसा बजावून कागदपत्रांची तपासणी सुरू केली आहे. तसेच ही बांधकामे पाडण्यासाठी महापालिकेकडून कारवाईचे नियोजन आखले जात आहे. ठाणे महापालिकेच्या माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या वतीने पानखंडा येथील समाजमंदिरात मंगळवारी बैठक घेण्यात आली. या बैठकीत महापालिकेने उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे पालन करून पुढील कारवाई प्रस्तावित केली जाईल, असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे येथील आदिवासी जमिनीवर उभारलेली बांधकामे आता जमीनदोस्त होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. या बैठकीला स्थानिक माजी नगरसेवक, नोटिसा बजावलेल्या बांधकामातील रहिवासी, तक्रारदार जागामालक, महापालिकेचे परिमंडळ आयुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त स्मिता सुर्वे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.